चारचा निकाल या ठिकाणी पंचांनी बघितला, खाली तांत्रिक अडचणी सुटला. शेवटचा सेमी एक गाडी सुपर फास्ट बाहेर तिघात लढत चालू झाली. सेमी सात पळतोय. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यांच्यात लढत अतिशय सुंदर आणि चारचा निकाल या ठिकाणी पंचांनी बघितला, खाली तांत्रिक अडचणी सुटला. शेवटचा सेमी एक गाडी सुपर फास्ट बाहेर तिघात लढत चालू झाली. सेमी सात पळतोय. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यांच्यात लढत अतिशय सुंदर आणि चारचा निकाल या ठिकाणी पंचांनी बघितला, खाली तांत्रिक अडचणी सुटला. शेवटचा सेमी एक गाडी सुपर फास्ट बाहेर तिघात लढत चालू झाली. सेमी सात पळतोय. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यांच्यात लढत अतिशय सुंदर आणि.